नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत विशाखा समिती. या विशाखा समितीची रचना कशी करावी या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. विशाखा समितीचे उद्देश आणि विशाखा समितीचे कार्य हे आपण समजून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, विशाखा समिती स्थापन करण्यामागील उद्देश काय आहे ते देखील थोडक्यात आपण समजून घेणार आहोत. तुम्ही जर मित्रांनो या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. मित्रांनो, विशाखा समिती का निर्माण करण्यात आली थोडक्यात आपण त्याची रचना, उद्दिष्ट, उद्देश आणि कार्य, पार्श्वभूमी समजून घेऊया. विशाखा समिती का निर्माण करण्यात आली, का स्थापन झाली? तर राजस्थानमधील भवरी देवी नावाची एक महिला जी भटोरी गावामध्ये राहत होती आणि बालविवाहाविरुद्ध म्हणजे बालविवाह होऊ नये यासाठी ती त्या गावामध्ये समुपदेशनाचे काम करत होती. वेगवेगळ्या घरी जाऊन ती प्रबोधन करत होती. ती मुलींचे लग्न लवकर करू नका, जर बालविवाह केले तर भविष्यामध्ये निर्माण होणाऱ्या वेगवेगळ्या समस्यांविषयी सर्व प्रकारच्या पालकांना समजावून सांगण्याचे काम करत होती. आणि भवरीदेवी ही दलित समाजाची होती, परंतु त्या वेळेचा जमीनदार वर्ग हा उच्चवर्गीय होता आणि त्यांनी भवरीदेवीचं हे सामाजिक कार्य त्यांना रुजलं नव्हतं, त्यामुळे त्यांनी तिच्यावर सामूहिक बलात्कार केला. यामध्ये दाखवत आहे, परंतु तिला न्याय देण्यात आलेला नाही. तर भवरीदेवी ही दलित आहे आणि उच्चवर्गीय लोक हे दलितांना स्पर्श करीत नाही असा आरोप करून तिची जी दाद होती ती फेटाळली गेली. त्यानंतर विशाखा नावाची एक स्वयंसेवी संघटनेने भवरीदेवीला न्याय मिळवून देण्यासाठी सर्वोच्च न्यायालयामध्ये जनहितात याचिका दाखल केली आणि भवरीदेवीला न्याय मिळवून देण्यासाठी ते प्रयत्न करू लागले आणि त्यानंतर न्यायालयाने जो न्याय दिलेला आहे त्यालाच आपण विशाखा समिती असे म्हणू शकतो. मित्रांनो, ही थोडक्यात पार्श्वभूमी आहे. विशाखा समितीची स्थापना का करण्यात आली त्याचं हे न्यायालयीन प्रकरण आहे, या संदर्भात आपण थोडंसं जाणून घेतलेलं आहे. या ठिकाणी आपण स्क्रीनवर बघू शकणार आहोत. या ठिकाणी विशाखा समितीचे उद्देश काय आहे या ठिकाणी आपण बघू शकतो. शालेय आवारात कार्यालयात होणाऱ्या महिलांच्या लैंगिक छळावर प्रतिबंध घालणे, त्यानंतर महिला कर्मचारी, विद्यार्थिनी यांच्या समस्या सोडवणे यासाठी विशाखा समितीचं स्थापन करून हे उद्देश ठेवण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर समितीची रचना, आपल्या शाळेत आपल्याला जर या समितीची रचना करायची असेल तर कोणत्या पद्धतीने काय क्रायटेरिया दिलेला आहे तो या ठिकाणी देण्यात आलेला आहे. मुख्याध्यापिका किंवा सेवाज्येष्ठ शिक्षिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्था महिला प्रतिनिधी अध्यक्ष असेल असं त्यांनी ठरवण्यात आलेलं आहे. दुसरा क्रायटेरिया आहे मुख्याध्यापिका किंवा सेवाज्येष्ठ शिक्षिका ही सचिव म्हणून असणार आहे. तिसरा क्रायटेरिया आहे सामाजिक कार्य करणाऱ्या महिला या समितीमध्ये घ्यायच्या आहेत. चौथा आहे शाळेतील एक शिक्षिका ही देखील या समितीमध्ये असणार आहे सदस्य म्हणून. त्याच्यानंतर पुढे शाळेतील एक शिक्षकेतर कर्मचारी हे या समितीमध्ये असणार आहेत. त्यानंतर विशाखा समितीचे कार्य या ठिकाणी आपण बघून घेणार आहोत. या ठिकाणी विशाखा समितीचे कार्य देण्यात आलेले आहे महिलांवर होणाऱ्या लैंगिक छळावर प्रतिबंध घालणे. दुसरं कार्य आहे महिलांच्या समस्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करणे. आणि तिसरं समितीचं कार्य आहे महिलांच्या पुढे आपली समस्या सहजपणे मांडू शकते व तशी संधी महिलांना देणे. मित्रांनो, या व्हिडिओत आपण विशाखा समितीचे कार्य, विशाखा विशाखा समितीचे उद्देश आणि विशाखा समिती स्थापन करण्याची रचना कोणत्या पद्धतीने करण्यात यावी या संदर्भात आपण जाणून घेतलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.